काय ग पळी झळकती ना आपलं तुपलं ओळखीती. पिला बोले दूध. मुक्ताई साहेब जवळ आल्या. नामदेवा जी आई साहेब काय वाणी हो. जी आई साहेब जी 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 पाच दूध दूध पाच. एकदा म्हणल्यावर ठीक झालं. नामदेवा तुम्हाला मी सांगते दूध पाजा. ठीक आहे दोनदा. जी गोष्ट अधिकारी व्यक्तीच्या मुखातून तीनदा पडत असती का ती केली तर ठीक, नाही तर पुढच्याचा अपमान केल्याचं पाप लागतंय. मुक्ताई साहेबाच्या मुखारविंदातून वाक्य तिसऱ्यांदा पडलं. नामदेवा मी सांगते दूध पाजा. डोळे नाही रडले, अंतःकरण रडत होतो, हृदय रडत होतं, हृदय रडत होतं. आई साहेब दूध पाजण्याची माझ्यात ताकद आहे. माझ्या हातानं विटेवरचा मालक दूध पित, माझ्या हातानं जेवतो सुद्धा. पाषाणाची मूर्ती कापे थरथरा, जेवी भरा भरा नाम्या सवे. हो, नामदेवरायानं जीव घातलं होतं. हो, केली म्यांघोळ नाही मी ओंगळ, केली म्यांघोळ नाही मी ओंगळ. देवा मी आंघोळ केली, मी ओंगळ नाही, बास्कळ नाही. जेवा लागतंय. बाबा हटाला गेले, बाजाराला गेले, जेव जेव. पाषाणाची मूर्ती कापी थरा थरा, जेवी भरा भरा नाना संगे, जेवी भरा भरा नाम्या संगे. नामदेवरायला नाम्या म्हणायची गिरगावकराची पात्रता नाही, पण अभंगात हे म्हणून म्हणतोय. आई काय टप्पर आहे म्हणण्याची. पाजा दूध नामदेवा. अंतकरण रडत होत आई साहेब. विटेवरचा मालक आमच्या कन्या घुगऱ्या माझ्या हातानं खातोय, दूध का पेणार नाही अप्पा, पण माझ्याकडे दूध आणण्यासाठी पैसे नाहीत. मुक्ताई साहेब म्हणल्या, नामा हे किती दूध सांडलं रे इथं? 125 लिटर दूध सांडलंय, भरा हे. आई साहेब आपल्या सगळ्यांचे पाय लागलेत नाही याला. इथे एक मोठा सिद्धांत आहे. मुक्ताई साहेब म्हणल्या, द्वापार युगात राधेच्या पायाची माती पाण्यात टाकून पेल्यावर याचं पोट राहते, मग आपल्या पाय लागलेलं दूध पेल्यावर याचं पोट दुखत का?
ताकद हे राजीव, ताकद आहे, ताकद. काय ताकद असेल नामा, निष्ठेने भजन करणारी माणसं आहेत आपण, ते अधिकारी मोक्षाचे. सामान्य एका वारकऱ्याची ताकद, वारकरी कोण्या जातीत असू द्या, हो का उत्तम चांडाळ त्याचे पाय माझे कपाळ, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, किंवा पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी. साध्वी जनाबाईंचं वाक्य. वारकरी आहेत ते. कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना नावी जान विष्णुदास, कान्हो पात्रा खोदू पिंजारी तो दादू भजन या भेदो हरीचे पायी, वैष्णव चांभार धन्य त्याची माता, धन्य त्याची माता, धन्य त्याची माता. चर्मकाराच्या कुळातला माळकरी आहे, त्याच्या आईला धन्यता दिली. काय ताकद आहे वारकऱ्यांची, काय ताकद आहे, काय ताकद. एक सांगू तुम्हाला, तुम्ही काही लोकांना नाव ठेवत असताना ताकद नाही आपली नाव ठेवण्याची. आता सध्या पोटाची खळगी भरण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची टाळी वाजून काही लोक भिक्षा मागतात, त्याला आपण तृतीय पंथ म्हणतो, तृतीयपंथी म्हणतो. अशातला एक व्यक्ती होता, त्यानं एका निष्ठावंत वारकऱ्याचं ऐकून गळ्यात तुळशीची माळ घातली. तृतीयपंथी होता, तर त्याचं सकाळच्या काकड्यात नाव आहे कान्होपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी अभेदो हरीचे पायी. त्याच्यातला एक काय संप्रदायाची ताकद आहे वारकरी संप्रदाय. कुठं नेला तो माणूस, पण त्यानं मागचं सगळं सोडून इकडे भजन धरले. इतकी किंमत. मुक्ताई साहेब म्हणल्या नामा पाजा दूध भरले, ते गुंडी दूध भरलं, भरलं, भरलं दूध. नामदेवराय निघाले, नामा जी आई साहेब त्याला गरज असली तर खाली येऊन पिईन. पावर लक्षात घ्या, पावर, ताकद, शक्ती, भक्तीचं टोक. आणि मग नामदेवराय म्हणले दूध पिवो मोरे गोविंद लाला, गोविंद लाला मोरे गोविंद लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला. विटेवरचा मालक खाली आला आणि दूध प्याला. त्यावेळेला नुसता नामदेवरायाचा भक्तीतला पुरुषार्थ पाहिल्यावर आपण मग त्या हाताच्या जखमा बऱ्या झाल्या आणि कान्होगवारीनं टाळी वाजिली. हे प्रसंग बघितल्याच्या नंतर, वाखाणल्याच्या नंतर मग निळोबाराय पहिल्या कडव्यात म्हणतात,
काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, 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 काय त्याचा महिमा वारंवार, काय त्याचा महिमा वारंवार,
पुनश्च या पवित्र चळवळीतल्या कार्यकर्त्यांना हत्तीचं बळ देवो, त्यांच्या भरारीला गरुडाची झेप देवो, त्यांच्या कवेला विठेवरच्या मालकांनी दाद देवो, काशीतल्या मालकांनी दाद देवो, मा जगदंबेनं दाद देवो, भगवान गणपती बाप्पानी विघ्नहर देवतेनं दाद देवो आणि या कार्यकर्त्याच्या हाताला यशाची गुढी लाभो. हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. सात्विक सदाचारी विद्यमान शासनाला ही दात पूर्ण करण्यासाठी, ही अपेक्षा, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी विद्यमान शासनाला.